म्हणजे चौबाजूंनी असलेल्या डोंगर रांगा व पर्वतरांगा अशा जैवविविधतेने नटलेला हा महाराष्ट्र. याच महाराष्ट्राच्या संवर्धनासाठी अनेक संस्था या काम करत, त्याचप्रमाणे सह्याद्री प्रतिष्ठान देखील काम करत आहे व त्या वेगवेगळ्या मोहीम या माध्यमातून राबवत असतात. तर याविषयीची माहिती जाणून घेऊ. पुण्यातील सह्याद्री प्रतिष्ठान हे गेली बारा वर्ष झालं दुर्ग संवर्धनाचं काम करत आहेत. म्हणजेच आपल्या हिंदवी स्वराज्याच्या पराक्रम, शौर्य, वारसा, इतिहास सांगणारे गडकोट हे आपल्या पुढच्या पिढीलाही बघता यावे व त्याचा अभ्यास करता यावा यासाठी दिवस रात्र ते काम करत असतात. तसंच या संस्थेच्या माध्यमातून नऊशेहून अधिक दुर्ग संवर्धन मोहीम ते महाराष्ट्रातील किल्ल्यांवर राबवण्यात आल्या. त्याचप्रमाणे भीमाशंकर जवळ असलेल्या भोरगिरी किल्ल्यावर जागतिक पहिलं स्मारक स्थापन करण्यात आलं, म्हणजे शिवाजी महाराजांची राजमुद्रा तेथे स्थापन करण्यात आली. तर यामागचा उद्देश काय याविषयीची माहिती जाणून घेऊ.
भीमाशंकरच्या जवळ एक भोरगिरी म्हणून किल्ला आहे. त्या किल्ल्यावर आपण जगातील पहिलं स्मारक उभं केलं. ते स्मारक म्हणजे स्वराज्य मुद्रा, म्हणजेच राजमुद्रा. जी राजमुद्रा शहाजी राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिली होती आणि तीच राजमुद्रा डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या असंख्य मावळ्यांना घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. तर हे स्मारक आपण गडावर उभं केलंय आणि ह्या स्मारकाला वरती घेऊन जाण्यासाठी आपल्या ह्या मोहिमेमध्ये साधारण शंभर एक दुर्ग दुर्गसेवकांनी सहभाग घेतला होता. प्रचंड अशा खडतर परिस्थितीमधून दुर्गसेवकांनी हे स्मारक उभं केलं. या स्मारकाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या स्मारकाची कमीत कमी चाळीस वर्ष लाईफ आहे, त्याच्यापेक्षाही जास्त असू शकतं. पण हे स्मारक उभारण्यामागचं एकच कारण होतं आपल्याला की जर शहाजी राजांनी आपल्या छत्रपतींना ही राजमुद्रा दिली तर ते नक्कीच काहीतरी मोठं कार्य छत्रपतींच्या हातून घडावं म्हणूनच दिलेले असणार आहे. आणि हीच राजमुद्रा अशी आपल्याला स्टिकरवर, गाड्यांच्या काचांवर, स्टिकरवर बघण्यापेक्षा गडावर तिचं एक वेगळं महत्व निर्माण होईल, त्याच्याचमुळे आपण त्या गडावर ही राजमुद्रा बसवली. तर साधारण एकशे अकरा किल्ल्यांवर सुद्धा आपल्याला अशीच भव्य राजमुद्रा बसवायची आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जे वैभव दिलं त्याचं जतन करून तो वारसा पुढच्या पिढीला देण्याचा प्रयत्न हे दुर्गसेवक करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. Prachi Kedari, local eighteen, Pune.